आता आपण एक ब्रेकिंग न्यूज देऊया जाता जाता. आपल्याला माहिती आहे की बारामतीमध्ये अजित पवार एकटे पडलेत, पण मुंबईमध्ये मात्र शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत होणार असं दिसतंय. त्यामुळे इथे कोण एकटं पडलंय का? raj thackeray एकटे पडलेले दिसत आहेत आणि त्यांनाच सोबत घेण्याची तयारी भाजपकडून सुरू झाली. आपल्याला माहिती आहे की भाजपने मुंबईत 2 उमेदवार जाहीर केले आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला वाटतं की 5 जागा आपण लढाव्यात. या 5ही जागा शिवसेना लढण्याच्या तयारीत आहे आणि भाजपला जर ही कुठेतरी चुणूक लागलेली असेल की शिवसेना 5 जागा लढण्याच्या तयारीत आहे, तर भाजपलाही वाटतंय की आपणही जास्तीत जास्त जागा लढाव्यात आणि मराठी मतदार आपल्याकडे घेण्यासाठी मनसेला सोबत घ्यावं. raj thackeray दिल्लीला गेलेत, फडणवीस दिल्लीत आहेत, भाजपचे वरिष्ठ नेते, कोअर कमिटीचे नेते दिल्लीत आहेत. सर, हे सगळ्यांचं दिल्लीत जाणं ही ब्रेकिंग न्यूज आहे, पण अगदी थोडक्यात आपण सांगूयात की हे एकत्र दिल्लीत येणं हे कुठेतरी दक्षिण मुंबईची जागा आणि शिवसेनेला शह देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे का?
नक्कीच raj thackeray यांना सोबत घेऊन भाजप साध्य काय करू पाहतंय, तर भाजपच्या मनात काय ते हे आहे की जसं अश्विन म्हणाला की मुंबईतल्या बहुतेक जागा 5 जागा उद्धव ठाकरेंची शिवसेना महायुतीतून महाविकास आघाडीतनं लढते आहे आणि मुंबईमधली जी दक्षिण मुंबईची जागा आहे तिथे राज ठाकरेंच्या मनसेची इच्छा आहे, कारण तिथे बाळा नांदगावकर यांच्या रूपात एक उमेदवार जो या आधीसुद्धा ती निवडणूक लढला आहे, माझगावचे आमदार राहिलेले आहेत, तर तिथे मनसेला असं वाटतं की ती एक जागा महायुतीतनं मनसेनं लढावी. त्याचबरोबर नाशिकची जागा जी उद्धव ठाकरेंची शिवसेना लढते आहे तिथे मनसे म्हणते की शांतिगिरी महाराज यासारखे उमेदवार असतील तर आम्हाला द्या, आम्ही ती जागा लढतो. अशा 2 जागा मनसे मागत असेल, त्यातल्या त्यात एक जागा तर ती दक्षिण मुंबईची मनसे मागतेच आहे आणि त्यासाठी दिल्लीला अमित शहांशी चर्चा करायला raj thackeray गेले आहेत. देवेंद्र फडणवीस आधीच पोहोचलेले आहेत दिल्लीला, अशी माहिती आपल्याला मिळते आहे. भाजप काय साध्य करत आहे? भाजप हे साध्य करत आहे की उद्धव ठाकरेंच्या विरोधात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे पुतणे raj thackeray यांना व्यासपीठावरती महायुतीच्या आणू पाहत आहे. uddhav thackeray यांच्या भाषणाला राज ठाकरेंच्या भाषणाचं उत्तर हे महायुतीतनं प्रचारातून देऊ पाहत आहे. मोदी शहांचीच भिस्त मदार ही महायुतीच्या प्रचारामध्ये राहील, तर त्याऐवजी महाराष्ट्रातनं एक नेता जो क्राऊड पुलर आहे आणि उद्धव ठाकरेंना त्यांच्याच शैलीत म्हणणार नाही पण त्यांच्याच आवाजात किंवा बाळासाहेबांच्याच त्या पठडीमध्ये स्वतःही तेही तयार झाल्यामुळं raj thackeray उत्तर देऊ शकतात. म्हणून मग राज ठाकरेंना घ्यायचं, त्यांना एक किमान जागा दक्षिण मुंबईची द्यायची. महायुतीमध्ये जर का मनसेला सोबत घेतलं तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला बळ मिळेल, भाजपला बळ मिळेल. मुंबईमध्ये जो मराठी टक्का आहे तो सुद्धा एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि मनसेमुळं भाजपसोबत येईल. मुंबईमध्ये जर का शिवसेना 4 ते 5 जागा लढत असेल आणि जर का वंचितला त्यांनी दक्षिण मध्य मुंबईची जागा सोडली तरी मुंबईमध्ये भाजपचे जे उमेदवार आहेत तिथे मनसेची ताकद, शिवसेनेची म्हणजेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची ताकद अशी करून तिथं लढत होऊ शकेल. कारण आता आपल्याला कळतंय की उत्तर मुंबईमधनं ठाकरेंची शिवसेना विनोद घोसाळकरांना उभं करतंय. त्यानंतर दक्षिण मुंबईमध्ये विद्यमान खासदार अरविंद सावंत यांना उभं करतंय दक्षिण मुंबईमध्ये. दक्षिण मध्यमध्ये अनिल देसाई यांना उभं करतंय, नाही तर वंचितला सुटली तर सुजात आंबेडकर तिथे उभे राहत आहेत. त्यानंतर उत्तर पश्चिममध्ये तीही जागा आता शिवसेना घेते आहे, म्हणजे महाविकास आघाडीकडनं ते बघायचं आहे. तर अशा संजय दीना पाटील ईशान्य मुंबई तिथेही शिवसेना ती जागा घेऊ पाहत आहे उत्तर पूर्वची. तर अशा सगळ्या विषयांमध्ये जर का मुंबईमध्ये मराठी टक्का, मराठी मतं एकतर्फी महाविकास आघाडीकडे जाऊ नये यासाठी मनसे raj thackeray जर का महायुतीमध्ये आले तर त्याचा फायदा भाजपला होईल. खास करून राज ठाकरेंची भाषणं, त्यांचा प्रचार आणि तोही मातोश्रीच्या विरोधात, म्हणजे eknath shinde यांनी शिवसेना घेतली, मूळ शिवसेना चिन्ह घेतलं, पण raj thackeray जे घरातले आहेत, जे 2005ला शिवसेना सोडून गेले बाळासाहेब ठाकरे हयात असताना, आणि मग त्यांनी मे 2006ला स्वतःचा पक्ष स्थापन केला मनसे, ते raj thackeray ज्यांनी शिवसेनेचं काही घेतलेलं नाही आहे पण त्यांची मनसे उभे केली आणि मराठी टक्का आपला सुद्धा आहे मुंबईत हे या आधी सुद्धा दाखवून दिलं आहे. तर मग त्या राज ठाकरेंना सुद्धा स्वतःला उभारी द्यायची असेल तर त्यांनी हिंदुत्वाची कास धरली आहे. त्याचबरोबर भाजपसोबत ते उघडपणे गेले तर त्यांचीही पक्ष संघटना पुन्हा जिवंत होऊ शकते आणि शिवसेना जी उद्धव ठाकरेंकडे आहे ती राज ठाकरेंकडं या पुढच्या 75 दिवसांचा जो कार्यक्रम आहे लोकसभा निवडणुकीचा आणि पुढे विधानसभा निवडणूक आहे तर तिथं खिंडार ते पाडू शकतात. असा सगळा गेम प्लॅन भाजपचा दिसतोय. त्या बदल्यामध्ये किमान एक जागा दक्षिण मुंबईची, जास्तीत जास्त 2 जागा, त्यामध्ये नाशिक ॲड होईल, अशा 2 जागा राज ठाकरेंना द्यायच्या आणि पुढे विधानसभा निवडणूक जेव्हा लागेल तिथे जास्त जागा आत्ता जेवढ्या सोडल्या लोकसभेला त्यापेक्षा जास्त सोडायच्या. पण uddhav thackeray जे ट्रम्प कार्ड आहे महाविकास आघाडीचं त्याच्या विरोधात ठाकरे कुटुंबियांपैकीच एक raj thackeray आधी यांना उभं करायचं आणि eknath shinde, raj thackeray, उद्धव ठाकरेंच्या विरोधात बोलते करायचे, हा भाजपचा प्लान आहे. आता त्यामध्ये raj thackeray खरंच काही गेम चेंज करतील की त्यांचाच गेम होईल हे आता पुढे बघावं लागेल, कारण राजकारण हे इतकं सोपं नाही आहे. raj thackeray यांना भाजपबरोबर गेल्यावरती किती सहानुभूती मिळते, किती उभारी मिळते हा खरा प्रश्न आहे. तेव्हा भाजपचा प्रश्न राज ठाकरेंमुळे किती फायदा होतो याहीपेक्षा राज ठाकरेंचा फायदा होतो की नुकसान होतं यावर सुद्धा चर्चा करावी लागेल, कारण हे आता दिसतंय तितकं सोपं नाही आहे.
म्हणजे भाजप सत्तेसाठी आणि मतांची बेगमी करण्यासाठी काहीही करू शकतं असा विचार आधीच पर्क्युलेट झालेला आहे समाजामध्ये. त्याचं हे पुढचं पाऊल आहे जे आज ना उद्या होणार होतं असं कोणीही म्हणेल. तेव्हा raj thackeray यांच्यासाठी वैयक्तिक पातळीवरती मनसेला उभारी देण्यासाठी हे एक चांगलं पाऊल आहे. मी या आधीसुद्धा सांगितलं होतं की भाजपबरोबर raj thackeray ंच्या मनसेनं उघड युती करावी, छुपा समझोता करू नये आणि उघड युती करून त्यामध्ये हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून, मराठी माणसाच्या मुद्द्यावरून raj thackeray त्यांच्या पक्ष संघटनेला जिवंत करू शकतात. एवढंच नाही तर पुढे जेवढी म्हणून ही युती पुढे जाईल तिथे एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल किंवा uddhav thackeray ंची शिवसेना असेल त्यातलाही चंक raj thackeray मनसेमध्ये घेऊ शकतात. पुन्हा एक ठाकरे आपल्या व्यासपीठावरती आहेत, ते बोलके आहेत, प्रचाराला त्यांच्यामुळं धार येईल, त्यांच्या सभांना ऐकायला गर्दी होते आणि भाजप सभांना ऐकायला येणाऱ्या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये करू शकलं तर ते सुद्धा raj thackeray ंच्या पथ्यावरती पडू शकतं. कारण आजवर असं दिसलंय की raj thackeray ंच्या सभांना खूप गर्दी होते, पण मतांमध्ये त्या सभाला जी गर्दी आहे ती परावर्तित होत नाही किंवा रूपांतरित होत नाही. तर यावेळेस हू नोज, भाजपच्या बूथ मॅनेजमेंटमुळं raj thackeray ंना ऐकायला येणारी गर्दीसुद्धा त्यांना मिळणाऱ्या मतांमध्ये परावर्तित होईल, ती शक्यताही नाकारता येत नाही. तेव्हा it's win win fair for both, म्हणजे भाजपही आणि raj thackeray, आणि त्या बदल्यामध्ये raj thackeray ंना एखाद दुसरी जागा देणं हे काही फार गैर आहे असं भाजपला वाटत नसावं. आणि raj thackeray ंनी पूर्ण तयारी केलेली आहे की दक्षिण मुंबई जर का जागा भाजपकडनं सुटत असेल तर raj thackeray उघडपणे मनसेची आणि भाजपची युती करायला तयार आहेत असं आपल्याला कळतंय.
तर नक्कीच भाजप आणि मनसे एकत्र येतं का ते पाहणं महत्त्वाचं असेल आणि एकत्र आले तर दक्षिण मुंबईत काय घडतं त्यावरही आपलं लक्ष असेल. याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल.
पुन्हा यामध्ये मनसे जर का महायुतीमध्ये गेली तर मग महायुतीमध्ये 4 चिन्ह होतील, इंजिन पण जोडलं जातंय.
बरोबर.
आणि तिकडे जर का वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये गेली तर तिकडेही 4 चिन्ह होतील. तेव्हा ही 8 चिन्हांची लढाई इंटरेस्टिंग लढाई आहे आणि पण थेट लढाई आहे. लक्षात घ्या, इकडे 4 इकडे 4 झाल्यावरती मतदारसंघांमध्ये मात्र लढती या थेट होतील आणि ह्या ज्या थेट लढती होतील ना, हाच गेम चेंज आहे की इथे ज्याची पक्ष संघटना चांगली, जो मतदारांपर्यंत जातोय, जो प्रचारात आक्रमक आहे, शेवटच्या टप्प्यापर्यंत जो आपला प्रचार रोखून ठेवतोय तिथे त्याला फायदा होऊ शकतो. जरी it's a perception battle, Baramati हा त्याला अपवाद आहे.
तर नक्कीच काय काय घडतं त्यावर आपलं लक्ष असेल. लोकमतचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबतोय. धन्यवाद.